तर मित्रांनो नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे बघा, सारखं सारखंच आपल्याला तेच तेच खाऊन कंटाळा येतो, त्याच्यामुळे आज मी थोडंसं वेगळं असं म्हणून बिर्याणी बनवणार आहे. तेथे 1 किलो चिकनची बिर्याणी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी कढईत एका मोठ्या टोपामध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये खडे मसाले टाकलेले आहेत, लवंग टाकलेले आहे, दालचिनी टाकलेले आहे आणि ताजपत्ता टाकलेला आहे आणि असा उभा चिरून घेतलेला कांदा टाकलेला आहे आणि <clears throat> मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या. इथे मी अद्रक आणि लसणाचा थोडासा जास्त, अद्रक लसूण पेस्टची जास्त वापर केलेला आहे, तुम्ही कमीसुद्धा करू शकता. आणि पुदिना मी टाकलेला आहे इथे, तुम्हाला आवडत नसेल तर पुदिना मिस करू शकता. आणि मग मी टोमॅटोही खूप मोठा असा चिरून घेतलेला आहे, कारण आज मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, जनरली असं बनवतो तसं नाही बनवणार आहे. इथे बघा हे चिकन घेतलेलं आहे मस्त असं. हे चिकन धुवून घ्यायचं आहे तुम्हाला. आणि इथे मी मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि लाल तिखट पावडर घालते आहे आणि जिरा पावडर आहे, किचन किंग मसाला आहे आणि हा जो मिरी पावडर आहे, मिरी, हा जो काळी मिरी आपण जसं बोलतो ते आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित तो आणि मसाला बुडला पाहिजे. इथे मी 1 वाटी दही घेतलेलं आहे, थोडंसं 1 वाटीला कमी आहे, आता तुम्ही जसं तुमच्या कमी जास्त करू शकता, म्हणजे जे तुमचं चिकन वगैरे किती असेल तसं. इथे गरम पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे 80% शिजवून घ्यायचं आहे, 80 ते 60% शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण जो भात ह्याच्यामध्येच तांदूळ ह्याच्यामध्येच टाकणार आहे, त्याच्यामुळे हे जास्त शिजवून घ्यायचं नाही आणि हे लगेच शिजतं, तुम्हाला पण माहिती आहे. तर आता बघू शकता मी 5 ते 10 मिनिट असं उकळायला ठेवलं होतं, तर मस्त असं. तर हे जर तुम्हाला असं तिखट असेल तर आतून असं कच्चं असतं, मग त्या चिकनचा काय होतं, वास येतो म्हणजे आपल्याला खावं वाटत. इथे तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता, मी असाच असा 60 रुपये किलोचा तांदूळ वापरलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे तोसुद्धा. आणि आता हे पण वेगळं असं भात शिजवून घ्यायचं वगैरे असं काही करणार नाही आहोत, कमीत कमी वेळात आणि कमी भांडी अशी होतील असा मी विचार करणार आहे. आणि केलालासुद्धा आहे. तर बघा एक लिंबू पिळून घेतलेला आहे, मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आत्ता तुम्ही बघू शकता याला कशी उकळी मस्त येते. इथे मी तुपाचा वापर केलेला आहे थोडंसं.
ही जवळजवळ म्हणजे जर तुमच्या घरात लहान मोठी असतील तरी 10 ते 12 जण आराम पोट भरून बिर्याणी खाऊ शकतात, जास्तीचीच खाऊ शकतात. पण एखादे दोन माणूस खाणार असेल किंवा त्याला जास्त खायचे असेल तर ते 10 ते 12 लोकांसाठी तर की बिर्याणी खूप मस्त आणि छान होते. इथे बघा, तांदूळसुद्धा असा आपला फुललेला आहे, न भिजवता वगैरे आपण केलेला आहे, सगळे भिजवून ठेवलेला वगैरे नाही आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता आपली तसं बिर्याणी मस्त अशी रेडी आहे. तुम्ही इथे बघू शकता आता आपला भातसुद्धा शिजलेला आहे. कोथिंबीर वरून थोडीशी टाकलेली आहे. आता मी इथे आपल्याला याच्या बिर्याणीसोबत खाण्यासाठी थोडासा रायता घेते. आता मी वेगळं म्हणजे थोडासा कांदासुद्धा मोठा चिरून घेतलेला आहे, 4 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, पुदिना घेतलेला आहे आणि कोथिंबीर. बस इतकंच आपल्याला ह्या दह्यामध्ये टाकून मिक्स करायचं आहे. 1-1.5 वाटी दही घेतलेलं आहे. हे दही सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गाईज, हा एक किलो चिकन बिर्याणीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. हे आता मी अंडे इथं शिजवून घेतले होते म्हणून घेतलेलं आहे, तुमच्याकडे नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही आहे किंवा तुम्ही शिजवून घेऊसुद्धा शकता. आणि मस्त असं स्वयंपाकांचा कंटाळा आला आणि वेगळं काहीतरी खायची इच्छा झाली की असं मस्त बेत करायचं, बनवून खायचं. सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.